सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
किंग ऑफ कुंभार्ली, कुंभार्ली घाटाचा राजा सायकल स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लबचे जोरदार यश. चिपळूण सायकल क्लब आयोजित किंग ऑफ कुंभार्ली, कुंभार्ली घाटाचा राजा पर्व चौथे ही सायकल स्पर्धा दिमाखदार आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीने सहभागी व लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर प्रशालेत इयत्ता नववीमध्ये शिकणारा आर्यन संदीप जाधव याने सतरा वर्षाखालील वयोगटात तृतीय क्रमांक पटकावून कुंभार्ली घाटाचा राजा हा सन्मान प्राप्त करून सन्मानचिन्ह व तीन हजार रुपयांचे बक्षीस मिळवले. तर त्र्याऐंशी वर्षीय भीमराव सूर्यवंशी यांना बिन गिअरच्या सायकलने कमीत कमी वेळात स्पर्धा पूर्ण केल्याबद्दल बेस्ट सिनियर सायकलिस्ट म्हणून विशेष सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सुहास सूर्यवंशी यांचाही बिन गिअर सायकल स्पर्धेत वीस वर्षाखालील वयोगटात उत्कृष्ट सायकलिस्ट म्हणून सन्मानचिन्ह देऊन बहुमान करण्यात आला. सदर स्पर्धा पाच वयोगट प्रकारात घेण्यात आल्या. विशेष बाब म्हणजे प्रत्येक गटातील प्रथम क्रमांकासाठी सव्वा पाच फूट उंचीची ट्रॉफी व दहा हजार रुपये व इतर लाखो रुपयांची बक्षिसे देण्यात आली. सदर स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीने अथर्व निकम, आर्यन जाधव, वरदराज मलमे, प्रणव निकम, सुहास सूर्यवंशी, विनायक सूर्यवंशी, भीमराव सूर्यवंशी, सचिन निकम, हिम्मतराव मलमे, प्रवीण जाधव, विनायक पाटील, डॉक्टर अरुण सरडे, सचिन चौकले इत्यादी सायकलिस्ट बरोबरच महाराष्ट्रासह देश परदेशातील तीनशेहून अधिक सायकलिस्ट या स्पर्धेत सहभागी झाले होते. सदर स्पर्धेचे बक्षीस वितरण विद्यमान आमदार शेखरजी निकम, क्लबचे अध्यक्ष व आयोजक विक्रांत आलेकर यांच्यासह अनेक मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.